Lalita Marathi किचनमध्ये आपले स्वागत. आज आपण हरभऱ्याच्या डाळीमध्ये शेवग्याच्या शेंगा बनवू, रशाची भाजी बनवू. त्यासाठी मी सामान घेतलेलं आहे, सामुग्री ते तुम्हाला दाखवते. 2 मोठे टमाटे घेतलेले आहे चिरून, 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे, छोटा तुकडा अद्रकचा घेतलेला आहे कापून, कांदा घेतलेला आहे कापून घेतलेला आहे आणि भाजून घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे चिरून घेतलं आणि भाजून घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे एक अर्धा चमचा, लाल तिखट घेतलेला आहे 1 मोठा चमचा, हळद पावडर घेतली 1 चमचा, मीठ घेतला चवीनुसार, धने पावडर घेतलेली आहे 1 चमचा आणि गरम मसाला घेतला आहे 1 चमचा आणि कोथिंबीर घेतलेला आहे. आता आपण शेंगा शिलून घेऊ. आता मी तुम्हाला ट्रिक दाखवते. आपण नेहमी चाकून शिलतो, पण मी तुम्हाला आपली शिलणीनं कशी शिलायची ते तुम्हाला दाखवते, कारण त्याच्यामुळे लवकर होते. आता हे चाकून असं कापून घ्यायचं इकडनं. आता हे मस्त शेंग शिलून झालेली आहे आणि लवकर पण झालेली आहे, मस्त शिलून झालेली आहे शेंग. आता हिचे आपण तुकडे करून घेऊ. हे बघा, अशी शेंग शिलून झालेली आहे. अशा शेंगा आता आपण सगळ्या शिलून घेऊ. आता शेंगा शिलून झालेल्या आहे. आता आपण मसाला वाटून घेऊ. आता हा भाजलेला कांदा आहे, हा भाजलेला कांदा घेतलेला आहे, हे भाजलेलं खोबरं, हे जिरं, हे अद्रक आणि हा लसूण, हे आता मिक्सरमध्ये वाटून घेऊ. आता मसाला वाटून झालेला आहे. आता हे हरभऱ्याची डाळ आहे, हे आपण कुकरमध्ये शिजायला टाकू. आता आपण चण्याची डाळ आहे हे धुवून घेतलेली आहे. आता आपण कुकरमध्ये 2 शिट्या काढून घेऊ. चण्याची डाळ घेतलेली आहे. एक तांब्याभर पाणी टाकू आणि थोडं तेल टाकू, कारण डाळ लवकर शिजते. 2 शिट्या काढून घेऊ.
डाळ चांगली शिजून झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊ. तर कढई गरम झालेली आहे. आपण एक कडचीभर तेल घालू. आता गरम तेलामध्ये वाटलेला मसाला घालू. 1 चमचा धने पावडर, लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ. चांगला हलवून घेऊ. थोडं पाणी टाकून टमाटा घालू. झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी तेल सुटू देऊ. मसाला चांगला शिजून झालेला आहे. चांगला तेल सुटायला लागला आहे. आता आपण या कापलेल्या शेंगा घालू. थोडं पाणी घालू. शेंगा मस्त 5 मिनिटासाठी वाफवून घेतलेल्या आहे मस्त एकदम मसाल्यामध्ये. आता थोडं शिजत आलेले आहे. हरभऱ्याची डाळ शिजवलेली ते टाकू. आता आपण कोथिंबीर घालू. आता अर्धा ग्लास पाणी घालू. एक उकळी देऊ. शेंगा मस्त शिजून झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करू. आता आपण शेवग्याच्या शेंगा फ्राय बनवून घेऊ. त्यासाठी मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे. आता त्या शिलून घेऊ. आता आपण शेंगा शिलून घेतलेल्या आहे, कापून घेतलेल्या आहे. आता त्यासाठी लागलेला मसाला, तर मी 4 टमाटे घेतले मोठे, ते चिरून घेतलेले आहे. 1 मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे. मीठ घेतला आहे चवीनुसार आणि लाल तिखट घेतलेला आहे 1 चमचा. आता ते कांदा आणि लसूण हे मिक्सरमध्ये वाटून घेते. आता कढई चांगली तापलेली आहे. आता आपण तेल टाकू. आता आपण तो कांदा टाकू. कांदा लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आता हिला चांगली फ्राय करून घेऊ. आता आपण लाल तिखट टाकू आणि टमाटर टाकू.
चवीनुसार मीठ टाकू. याला चांगला व्यवस्थित फ्राय करून घेऊ. मसाला चांगला परतून झालेला आहे. आता मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण त्यात शेंगा टाकू. शेंगा चांगल्या परतून घेऊ. शेंगा शिजायला पाणी लागतं म्हणून अर्धा ग्लास पाणी टाकू. आता 10 मिनिटासाठी झाकून ठेवू. मध्ये मध्ये चेक करत राहायचं शेंगा शिजल्या का, हे असं असं मधून मधून चेक करत राहायचं शेंगा शिजल्या की नाही शिजल्या. आता आपण याच्यात कोथिंबीर टाकू. आता 2 मिनिटासाठी झाकून ठेवू. आता शेंगा चांगल्या शिजून झालेल्या आहे, चांगल्या फ्राय झालेल्या आहे शेंगा. आता आपण वाढू. शेवग्या शेंगाची RasedarBhaji, शेवग्याच्या फ्राय शेंगा, सॅलड, भात, चपाती खाऊ. lalita marathi kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.